हॅलो फ्रेंड्स, मी कोमल स्वागत करत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चिमू तर बघा आता मॉर्निंगचा टाईम आहे, कशी वाकडं दाखवते. आत्ता वाजलेत साडेआठ आणि माझा डब्बा वगैरे करून आमचा झालेला आहे. आणि ही बघा कशी झोपली. हिला आज दुपारची शाळा आहे त्यामुळे हिने एवढी निवांत झोप घेतली. आणि तसंही काल शाळेत गेलीच नव्हती, पोट दुखत होतं त्याच्यामुळे. आणि आज तर काय शनिवार, दुपारची शाळा आहे त्यामुळे निवांत चालवायचं. पण मला आता हिचं आवरावं लागेल, कारण दुपारचं म्हणलं का हिच्यातच खूप टाईम जातो. काय झालं? हां तू पण झोप. किती गोंधळ करतात बघा. माझा आवाज तर येतोय का नाही तुमच्यापर्यंत काय माहिती. दुपारचं म्हटलं की हिच्यातच वेळ जातो. आता हिचंच आवरावं लागतं मला सगळं. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा नक्की पहा. तर बघा आमची सकाळची सुरुवात होते डब्यापासून. सगळ्यात पहिले आम्ही अंघोळ केली की डब्बा बनवतो, कारण दोघंही कामावरती लवकर जातात त्याच्यामुळे. तर इथे बघा आज तर काय फक्त डाळ भातच बनवलं होतं, कारण रोज रोज चपाती देऊन पण बोर होतात, त्यामुळे ते बोलले आज फक्त डाळ भात दे. आणि नंतर इथं बघा मुली उठल्या होत्या आणि उठले की त्यांचं बोनविटा पितात, त्या बोनविटा पित होत्या. आरोही डान्स करत होती इथं. इथं त्यांचं स्कूलमध्ये जो डान्स आहे त्याची प्रॅक्टिस करत होती. त्यानंतर बघा आंघोळ वगैरे झाली आणि आज शनिवार असल्यामुळे आरोहीला असते दुपारची शाळा, म्हणजे साडे अकराला ती शाळेत जाते. दोघींना तिघींची पण आंघोळ झाली. बघा त्यांचंच आवरत होते. आरोहीला ड्रेस वगैरे घातला. नंतर रूम वगैरे झाडलेली नव्हती, पहिले रूम वगैरे झाडून घेतली, नंतर पुसून घेतली. इथं बघा कशा कॅमेऱ्यासमोर त्यांचे पोज द्यायचं चालू आहे. आणि आरोहीला लेट आज असल्यामुळे सगळी कामं पण निवांतच होती आणि तिचं आवरायचं पण. आणि सकाळचं असलं का आवरायची खूप धावपळ होते, त्यामुळं त्या टायमिंगमध्ये काही व्हिडिओ वगैरे घेता येत नाही. मग आत्ता बघा सगळं काही निवांत होतं. आणि तिला पण अशीच लेट शाळा खूप आवडते, पण तिची सकाळची शाळा असते आणि ती सकाळचा उठायचा तर एवढा कंटाळा करते, दररोज रडते ती सकाळची. आणि असं म्हटलं की तिला मग मस्त वाटतं, कारण तिला झोप जास्त वेळ झोपते ती, दहा वाजेपर्यंत तर झोपतेच. आणि असं सकाळचं मग तिला साडेसहा किंवा सातला तरी उठावंच लागतं. तरी मी लेटच, खूप लेट उठवते, सात वाजताच तिला उठवते, लवकर उठवत नाही.
इथं बघ असं तिचं सगळं करून द्यावं लागतं, हाताने तर काहीच नाही करत ती. आणि केस पण तिचे खूप लांब आहेत, त्यामुळं वेण्या वगैरे मलाच घालून द्याव्या लागतात तिला. आणि केस कट करायचे म्हटले तरी ती केस अजिबात कट करू देत नाही, कारण तिला लाँग केस खूप आवडतात. बोलते मला वाढवायचे केस, केस कसलेच कट करून देत नाही ती. पण मलाही वाटतं आत्ताच एवढ्या लवकर नको वाढवायला, पण तिला खूप आवडतात. आणि तसं मलाही लाँग केस आवडतात, पण ते अजून खूप लहान आहे. आणि बघा तिच्या केसामध्ये दररोज डेली एवढा गुंथा निघतो आणि म्हणजे तिचे खूप केस गळतात. अगोदर नव्हते गळत, पण या पाच ते सहा महिन्यामध्ये असं खूप केस गळायला लागलेत. आणि तेवढी लहान असल्यामुळे दुसरं म्हणजे औषध वगैरे तर काही केसांना आपल्याला यूज करता येत नाही. बघू आता मी म्हणते एके दिवशी डॉक्टरांना सांगेन, पण डॉक्टरही हेच बोलणार की तिचं एवढे लवकर केस वाढवू नका. मला बरेच जण बोललेत नका ठेवू, पण तिला पण आवडतात आणि मलाही वाटतं की असावेत लाँग केस, त्यामुळे मी ठेवलेत. तर इथं बघा अशा वेण्या वगैरे घालून द्याव्या लागतात तिला, कारण लाँग असल्यामुळे स्कूलमध्ये नाही हेअर्स मोकळे सोडलेले नाही चालत, त्यामुळे वेण्याच लागतात तिला घालायला दररोज. आणि हे माझं डेलीचंच आहे, एवढंच की हे सकाळचं सगळं लवकर असतं, त्यामुळे मला काही हे शूट करता येत नाही एवढं लवकर. आणि आता निवांत असल्यामुळे ते मी केलेलं आहे. आणि असाच जातो माझा डेली म्हणजे रोजचा दिवस. काहीच नाही, सकाळचं फक्त मुलींचं आवरायचं, दुपारी नंतर जेवण वगैरे, आणि जेवण झाल्यानंतर तर निवांतच असते चार ते पाच वाजेपर्यंत काहीच नाही. आणि घरीच असते त्यामुळं तर काहीच नाही ना, त्याच्यातच मुलींमध्येच वेळ जातो जास्त तर माझा. इथं बघा तिला आयडेंटिटी वगैरे घातला, बेल्ट घालते पण मी गळ्यामध्येच टाकत होते, बसतच नव्हता, ती पण हसत होती. दोन वेळेस मी तसंच केलं, ती बोलली मम्मा काय करते तू असं गळ्यामध्येच टाकते. तरी इथं सगळं तिचं आवरून झालं. आणि डब्बा वगैरे तर सकाळीच बनवलेला होता, यांच्यासोबतच डब्बा वगैरे तिचा भरून दिला. आणि तिचं एकदा रेडी झालं की टेन्शन नाही तिला, आणि सोडायला पण मला जावं लागतं तिला. म्हणजे सकाळचं तर लवकर सकाळची शाळा असल्यावर हे गाडीवरती सोडतात, पण आता फक्त शनिवारचं सोडायला पण मी जाते आणि आणायला तर दररोज मीच जाते.
आता वाजले दुपारचे तीन आणि आता सुटली आरोहीची सुटली म्हणजे आता सव्वा तीनला आरोहीची शाळा सुटते. मी पंधरा मिनिटात जाते चालत. आता तिला घेऊन येते. आज दुपारची शाळा असल्यामुळे सोडायला पण मलाच लागतं आणि आणायला पण तिला, चल परी, तिला आणायला पण मला जावं लागतं. आणि आता परी पण येते माझ्यासोबत, ती काय झोपलीच नाही दुपारी, त्यामुळे हिला आता न्यावंच लागणार. परत नंतर तर काय मी तिला सोडून आले डायरेक्ट, आताच घेतलं, नंतर तर काही शूट केलंच नाही, काहीच नाही. नंतर जेवण वगैरे केलं आणि दुपारी आता तर बसलोच होतो. तर सो आता चालले मी, पुढं कंटिन्यू करा.
आता आम्ही शाळेतून आत्ता आले आरोहीला घेऊन. त्यांनी आणले कुरकुरे, परी बसले कुरकुरे खात. तर चला आता प्यायचा चहाचा टाईम होतो आहे, पावणे चार वाजले. तर असा जातो बघा माझा दिवस. विशेष असं स्पेशली खास काहीच नसतं, नॉर्मल डे जातो. सकाळी तरी आज आरोहीची शाळा लेट होती शनिवारमुळे, त्यामुळे तर आरोहीला तर दाखवत आलं सकाळचं तिचं, नाहीतर दररोज तर सकाळी लवकरच जाते, आठ वाजता तर जाते. त्यामुळे एवढे सकाळचं काही मला व्हिडिओ घेताच येत नाही आणि मी एवढ्या सकाळचं शूट पण नाही करत, कारण खूप गडबड असते, तिचंच आवरणं होत नाही, लवकर उठावं लागतं. माझी अंघोळ झाल्यानंतर तिला आवरावं लागतं, त्यामुळे मी सकाळचं तर काही घेतच नाही. आज काही निवांत शनिवार होता, उशिरा जाते, त्यामुळं थोडंफार थोडंफार म्हणजे तिचंच घेतलेलं आहे सगळं शूट. ती बघा कशी ऐकते, हसते. काय हसते बरी? छान लागते का कुरकुरे? छान आहे ना? आता चहा प्यायचा का? नको. तर चला आता चहा प्यायचा आहे आम्हाला, कंटिन्यू करा.
इथं बघा असंच फोटोज काढायचे होते मला, म्हणून मी हा ड्रेस घातला होता. हा ड्रेस राणीचा आहे, राणी म्हणजेच माझी जाऊबाई, तुम्हाला माहीतच आहे. तर तिने शिवलेला आहे हा ड्रेस स्वतः बघा, आणि याच्यावरती काही फोटोज काढलेत ते तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान ड्रेस ब्लाऊज म्हणजे ती शिवते घरीच. बघा फोटोज तर किती छान आलेत आणि ड्रेस पण खूप छान वाटतोय हा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.